समुद्रमंथन केव्हा, कुठे आणि कधी केले गेले जाणून घ्या. सुंदर कथा. समुद्रमंथन एक भारतीय पुराण कथा. देवांनी आणि दानवांनी अमृताच्या प्राप्तीसाठी एकत्र येऊन हे समुद्रमंथन केल्यामुळे त्यास अमृतमंथन असेही म्हणतात. ही कथा रामायण, महाभारत आणि पुराणे या ग्रंथात भिन्न भिन्न प्रकारे सांगितली आहे. ही कथा या व्हिडिओत आपण थोडक्यात बघूया. ती अशी. देवांचा राजा इंद्र ह्याच्यावर प्रसन्न होऊन दुर्वास मुनींनी त्याला आपल्या गळ्यातली दिव्य फुलांची माळ दिली. यावेळी हत्तीवर आरूढ झालेल्या इंद्राने ती सुंदर माला हत्तीच्या माथ्यावर ठेवली, पण ती खाली पडून हत्तीच्या पायाखाली तुडवली गेल्यामुळे संतापलेल्या दुर्वासांनी इंद्राला शाप दिला की तुझे सर्व सामर्थ्य नाहीसे होईल आणि तुझे वैभवशाली राज्यही नाहीसे होईल. ह्या शापाच्या प्रभावामुळे शक्तिहीन झालेले देव दैत्यांबरोबरच्या लढाईत निष्प्रभ होऊ लागले. शिवाय दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्यापाशी संजीवनी विद्या होती. त्यामुळे युद्धात मरणाऱ्या दानवांना ते पुन्हा जिवंत करीत. देवांकडे मात्र अशा प्रकारची दिव्य विद्या नव्हती. अखेरीस ते विष्णूला शरण गेले. तेव्हा विष्णूने समुद्रमंथन करून अमृत मिळवण्याची योजना देवांना सांगितली. त्यासाठी तह करून दानवांचे सहकार्य घेण्याचा सल्लाही विष्णूंनी दिला. त्यानुसार देवदानवांनी मंदार पर्वताची रवी व वासुकी सर्पाची दोरी करून समुद्रमंथन केले. विष्णूंनी कासवाच्या रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला. समुद्रमंथन प्रक्रिया चालू असताना पर्वतावरील वनस्पती व पशुपक्षी समुद्रात पडले. त्यापासून वारुणी म्हणजेच मद्यसदृश पेय उत्पन्न झाली. तिचे प्राशन केल्यामुळे देव दैत्यांना उत्साह लाभला. मात्र वासुकीच्या मुखातून विषारी वायू बाहेर पडल्यामुळे दानव होरपळू लागले. विष्णूंनी त्या वायूचे मेघात रूपांतर केले व देवांवर पर्जन्यवृष्टी केली.
समुद्रमंथनामुळे समुद्रातील सर्व प्राणी खवळल्याने उत्पन्न झालेल्या विषाने, या विषाला हलाहल असे म्हणतात, देव दैत्य होरपळू लागले. त्यांच्या विनंतीनुसार शंकराने प्रसन्न होऊन विष प्राशन केले. त्यामुळेच तो निळकंठ झाला. या समुद्रमंथनातून चौदा रत्ने वर आली. त्यापैकी एक अमृत होते. मात्र अमृताचा कुंभ दिसताच तो दैत्यांनी पळविला. तथापि विष्णूने एका सुंदर स्त्रीचे रूप घेऊन अमृताची योग्य वाटणी करण्याच्या आमिषाने दैत्यांकडून तो कुंभ घेतला आणि तो देवांना दिला. त्यानंतर संतापलेल्या दैत्यांनी देवाशी युद्ध सुरू केले, पण त्यातही विष्णू कृपेने देव विजयी झाले. समुद्रमंथनातून प्राप्त झालेल्या चौदा रत्नांचा निर्देश पुढील श्लोकात आढळतो. हा श्लोक हिंदू विवाहविधीत म्हटल्या जाणाऱ्या मंगलाष्टकात समाविष्ट आहे. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात सुरा धन्वंतरिश्च चंद्रमा गावाः कामदुधा सुरेश्वरगजो रंभादि देवांगणा अश्व सप्तमुखो विष हरिधनु शंखोऽमृत चाम्बुधे. रत्नानीह चतुर्दश प्रतिदिन कुर्वन्तु वो मंगलम. एक लक्ष्मी, दोन कौस्तुभमणी, तीन पारिजातक वृक्ष, चार सुरा, पाच धन्वंतरी. धन्वंतरी म्हणजेच एक दिव्य पुरुष. तो हातात अमृतकुंभ घेऊन वर आला. सहा चंद्र, सात कामधेनू गाय, आठ ऐरावत म्हणजेच हत्ती, नऊ रंभा व इतर अप्सरा, दहा उच्चैश्रवा हा सात मुखी असलेला शुभ घोडा, अकरा हलाहल विष, बारा शारंगधनुष्य, तेरा पांचजन्य शंख आणि चौदा अमृत ही या श्लोकात निर्देशिलेली चौदा रत्ने.
या श्लोकाचा कर्ता अज्ञात आहे. समुद्रमंथनातून चौदा रत्ने वर आली असे सामान्यतः मानले जात असले तरी रत्नांची संख्या व नावे निरनिराळ्या ग्रंथात निरनिराळी दिलेली आढळते. उदाहरणार्थ रामायणात सहाच रत्नांचा म्हणजेच धन्वंतरी, अप्सरा, सुरा, उच्चैश्रवा, कौस्तुभ व अमृत निर्देशिले आहे, तर महाभारतात सात रत्नांचा म्हणजे चंद्र, श्री, सुरा, उच्चैश्रवा, कौस्तुभ, धन्वंतरी, अमृत यांचा उल्लेख आढळतो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.